जळगाव जामोद येथील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयामध्ये जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. या दिनाचे औचित्य साधत राष्ट्रीय सेवा योजना विभाग व मतदार साक्षरता मंडळ तसेच राज्यशास्त्र विभागातर्फे महिला मतदार साक्षरता या विषयावर प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. महाविद्यालयातील राज्यशास्त्र विषयाच्या विभाग प्रमुख तसेच निवडणूक साक्षरता मंडळाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर निलेश निंबाळकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांनी आपल्या व्याख्यानामध्ये जागतिक स्तरावर महिलांना मतदानाचा अधिकाराबाबत झालेल्या आंदोलनाचा आढावा घेऊन भारतात मतदानाच्या संदर्भात महिलांची भूमिका व जाणीव जागृती या अनुषंगाने मार्गदर्शन केले. तसेच महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी आपली भूमिका केवळ मतदानापुरती मर्यादित न ठेवता मतदार दूत म्हणून आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिसरामध्ये प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे या दृष्टीने कार्य करावे असे आवाहन सुद्धा त्यांनी या प्रसंगी बोलताना केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रवीण डाबरे हे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामधून महिला दिनाच्या प्रसंगी विद्यार्थिनींनी कोणत्याही परिस्थितीत मतदानाचे कर्तव्य बजावायचेच असा निर्धार करून लोकशाहीच्या बळकटीसाठी युवा पिढीने पुढाकार घेणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन केले. या प्रसंगी महाविद्यालयीन विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच प्राध्यापक व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगी, जळगाव.